नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, आता काव्य आणि जीवाचं दोघांचंही जमत नसतं मित्रांनो, आणि दोघेही आपल्याला वेगळे झालेले आता पाहायला मिळत आहे मित्रांनो. आणि मित्रांनो, दोघेही आता लांब गेलेले आपल्याला दिसत आहेत मालिकेमध्ये. आणि मित्रांनो, याचमुळे काव्याने देखील तिच्या आयुष्याला नवीन सुरुवात केली आहे आणि आता पार्थ देखील त्याच्या आयुष्याला नवीन सुरुवात करताना आपल्याला पाहायला मिळतोय मित्रांनो. पार्थ देखील आता सगळं विसरून जे आहे, जीवा देखील सगळं विसरून चौघेही एकमेकांच्या आयुष्यात सुखी राहण्याचा प्रयत्न करतायत. तर मित्रांनो, आता पार्थने जे आहे ते सगळं प्लॅनिंग केलेलं असतं की बाबा सगळं नीट झालं पाहिजे, आपली फर्स्ट नाईट आहे वगैरे वगैरे, कारण की काव्याचंही आता पार्थवर प्रेम व्हायला लागलेलं असतं मित्रांनो. आणि आता मित्रांनो, दोघांनी खूप सुंदर असं तिथे डेकोरेशन असतं आणि काव्या खूप हॅपी असते इतकं सुंदर असं डेकोरेशन पाहून. आता दोघेही एकमेकांजवळ आलेले असतात मित्रांनो आणि दोघेही जे असतात ते खूप हॅपी असतात मित्रांनो. आता या दोघांच्याही संसाराला सुरुवात झालेली आहे आणि दोघेही एकमेकांमध्ये गुंतले गेलेले आहेत. दोघेही एकमेकांवर प्रेम करतात मित्रांनो, त्यामुळे आता दोघेही आता आयुष्यात त्यांच्या खूप छान संसार करताना आपल्याला पाहायला मिळणार आहेत.